Anjangaon Surji तालुक्यातील चिंचोली बुद्रुक आरोग्यवर्धिनी उपकेंद्र येथे राष्ट्रीय पोषण दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये गरोदर माता, किशोरवयीन मुले मुली यांना पोषणाचे महत्त्व पटवून पोषण आहाराच्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारे आजार याविषयी माहिती देण्यात आली. तसेच आयुष्यमान भव मोहिमेअंतर्गत अठरा वर्षावरील पुरुषांची वजन, उंची, B M I, B P, H B, sugar इत्यादी आरोग्य तपासणी करून सर्वांना पोषण आहाराचे महत्त्व समजून सांगण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन उपसरपंच योगेश भारडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आरोग्य सेविका श्रद्धा इंगोले यांनी पोषण आहाराविषयी माहिती दिली व आरोग्य तपासणी केली. यासाठी या कार्यक्षेत्रातल्या आशा सेविकेच्या सुपरवायझर संगीता थोरात व आशा सेविका तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी विविध पोषक पदार्थ बनवून त्यांचे महत्त्व ग्रामस्थांना तसेच स्तनदा माता, गरोदर माता, किशोरवयीन मुली मुलांना महत्त्व पटवून दिले. त्यामुळे याबाबत माहिती दिल्याबद्दल सगळ्यांनी भरभरून आरोग्य विभागाचे कौतुक केले.
आज आमच्या इथे पोषण आहार कार्यक्रम जो एक ते तीस सप्टेंबरपर्यंत आपण साजरा करतो, तर हा आज आम्ही तीस सप्टेंबर रोजी साजरा केलेला आहे. तर यामध्ये माझ्या कार्यक्षेत्रातल्या आशाताई आणि अंगणवाडीताई तसेच त्यांच्या मदतनीस, माझ्या मदतनीस यांनी खूप सारी मदत केलेली आहे.
माझं नाव मेघा धनगरे, उपकेंद्र चिंचोली बुद्रुक.
अनिताताई भेलकर.
माझं नाव अनिताताई भेलकर, उपकेंद्र चिंचोली बुद्रुक.
माझं नाव सुलभा गणेश दोरे आणि उपकेंद्र चिंचोली बुद्रुक.
माझं नाव सौ मुक्ता रवींद्र वानखडे, चिंच उपकेंद्र उपकेंद्र चिंचोली बुद्रुक, गाव अनोसा.
तसेच आपण आशाताईंचे सुपरवायझर श्रीमती थोरात मॅडम.
आशांनी एकदम म्हणजे उत्कृष्ट ज्या गरोदर मातांना जो जो आहार पाहिजे त्या त्या आहाराविषयी सर्व माहिती सांगितली आणि सीजनेबल फळं त्यांच्याविषयी आशांनी खूप चांगली माहिती दिली आणि एन एम ताईंनी खूप चांगली माहिती दिली.
तसेच माझ्या क्षेत्रातल्या अंगणवाडी ताई.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका विद्या गजानन कडमकर, चिंचोली बुद्रुक.
मी अंगणवाडी मदतनीस सीमा अनिल सरदार, चिंचोली बुद्रुक.
मी शीला घाटोळ, अंग अंगणवाडी मदतनीस, चिंचोली बुद्रुक.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.